ए नमस्कार दोस्ताव, तुमच्या कविता ताईचा झालाय बघा स्वयंपाक चालू.
होय होय जा.
संध्याकाळी जेवणाची कशी तयारी चालू आहे बाई, रविवार आहे म्हणून.
तर मित्रांनो, योगा भाजी खुडली योगा ही.
कोणी खुडली ग?
कोणी खुडली बरं का बरं आता?
कोणी खुडली सांगितली शेवट कसं तिने ओळखायचं की बाबा भाजी कोणी हरभऱ्याची खुडून आणली?
तर मित्रांनो, भाजी खुडली तुमच्या दाजीना, मी काय खुडली नाही. मला माग होतं काम दुसरं, गुराढोराची वैरण काडी. ह्यांनी होतं घरी आज जरा आजारी येतं म्हणून ह्यांना म्हणलं तुम्ही घरीच बसा, आम्ही बघतो म्हणलं रानातलं ही सगळं गुरांची वैरण ही, म्हणून बघा त्यांना ठेवलं होतं घरीच. मग त्यांनी काय केलं, घरचं बघत बघत तेव्हा ती भाजी खुडली. तुम्हाला खरं वाटेल का, इतकी मांदळ भाजी खुडली. बघा भाजीचा ठोम तर कसा इथं आहे का बघा कशी आहे.
कवळी लुसलुशीत आहे निसती.
आता तीच भाजी करायची आहे बघा, चपात्या भाजी ना अजून काय तर पातळ कालवण करावं लागेल की, उपास आहे सकाळ धर ना, आणि नुसतं ह्याच्यावर चालतंय का सांगा.
चालतंय की. रात्री आमचा पण शनिवारच होता. काय काय बेत केला होता रातच्या जेवणात?
भाकरी केलते रात्री. काय करू बहिणीनं,
तर शनिवारचा उपवास, रात्री भाकरी आणि वांग्याचं पातळ भाजी.
काय करू मी तर कटाळून जातो जीव माझा. मग चांगलं चुंगलं ह्यांना सगळ्यासनी खाऊ वाटतं या, पण माझ्या जीवाकडे बघते ती का. एकतर काल मला सलाईन लावून आणलेली, करती म्हणलं होतं चपात्या, परत केल्या भाकरीच उशीर झाल्या, म्हणलं आता चपात्या कावा करत बसू. आता तर काय टायमिंग थोडा झाला नाही, लय झालाय टायमिंग बहिणीनं. पण कसं आहे माहित आहे का, आता दादू म्हणला कर, मला खा वाट नाही म्हणला भाकर चपात्या कर, म्हणून बघा लागली करायला. ह्यांचं काय आहे एकटा या आपल्याला,
काय नाही माझं काय ऐकून आज तुमचा उपवास आहे म्हणल्यावर मस्तपैकी बेत करा. चपाती, ही आपली हरभऱ्याची सुकी भाजी, परत बटाट्याचं असू द्या नाही तर वांग्याचं असू द्या, कोबी असू द्या, काय अजून त्यातलं तुम्हाला करू वाटेल ती का.
तुम्हाला काय कुचकं बोलायचं आहे काय मला? नाही कुचकं
कुचकं नाही आता काय तुम्ही बनवचाल तीच खाणार आहे ना आम्ही, तर काय आता हातानं बनवायची कॅपॅसिटी नाही आमची की एखादी भाजी चांगली मस्त बनवावं तर.
तुमची वय बनवा की एखाद दिवशी खायला काय नग वाटतंय का. अव घरात दूध गरम आहे बघा, नाहीतर आपण बाहेर आणि घरात दूध जाईल सगळ्या घरात उतू. आ
असली अर्धी कामं तुला कोणी करायला सांगितली ती?
काय करू मग आता, चौकट पळावं लागतंय, करावं लागतंय हाय माझं म्हणल्यावर काय करायचं.
काय नाही, तुझा स्वयंपाक झाला ना पातेला आणून इथं चुलीवर ठेव आणि नुसते आराव तापू दे दूध.
आरावर तर तापवतीच की, पण जरा म्हणलं तेवढ्यात गरम होतंय ना थोडं, काटा तर मोडतंय का नाही.
का नाही?
होतंय की झालंय की तसं गरम उकळी आली म्हणून मी बंद केलंय ती गॅस.
मग केलाय ना.
आणि मित्रांनो आजकाल काय झालंय आता सांगून उपयोग नाही. मस्त रानात जळणं फिरणं आहे ते आणून दूध फीत तापवावं असं काय नाही, काय नाही. दुधाचं बघुलं ठेवायचं गॅसवर घरात आणि चुलीवर करायचा स्वयंपाक. म्हणजे किती जोरात काम तुमच्या कविता ताईचं चालू आहे बघा.
ह्यांचं काय ऐकताय बहिणीनं?
नाही नाही माझं ऐकूच नका हो, तिचंच ऐका सगळं, तीच करते. उद्या संपल्यावर पण तीच भरून आणणार आहे, मी कुठं भरून आणणार आहे.
स्वयंपाक तुम्ही सांगा, घरात स्वयंपाक जर करायला लागलं, बाहेर चुलीवर दूध ठेवलं तर बाहेर कोणाचं लक्ष जातंय का? त्यापेक्षा बारीक गॅस करून घरात ठेवते, उकळी एक येऊ देते या, परत आणून चुलीवर ठेवते या, अशी करते बघा. काय करू, त्यांना लय वाईट वाटतंय, सारखं आडवं लावते तर व दाजी तुमचं, दाजीला काय काम नाही. तर मित्रांनो बरेच जणांना आपलं गाव माहिती नाही, विचारते ते तुमचं गाव कुठल्या तालुक्यात आहे, कुठं आहे. तर माझं गाव आहे सांगोल तालुक्यात खिलारवाडी बघा, आहे ना वर?
सांगोल तालुका खिलारवाडी गाव, जिल्हा सोलापूर.
हा.
आणि मित्रांनो बरेच जण बरेच ताईंनी कमेंट केले ते की तुमचा नंबर आम्हाला सांगा. नंबर आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, आमचं शॉर्ट व्हिडिओ बघा तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला नंबर भेटतोय. आणि कालच्या सकाळच्या बी लॉंग व्हिडिओवर टाकलाय. तर तुम्हाला आमचा व्यवसाय तर तुपाचा केलेला चालू माहीतच आहे,
माहित आहे, सगळ्यांनी माहित झालाय आता. आणि सगळ्याचा प्रतिसाद म्हणते ती ना ती अशी चांगला आहे.
चांगला आहे, बरेच ताई म्हणून तर जास्त करून आपल्याला मुंबईच्या ऑर्डर जास्त येते दादा हो ताई हो. बघा कविता ताईनं गावंढळ म्हणजे आपल्या देशी म्हशीचं जे तूप बनवाय केलं का नाही चालू, तर सगळ्यांच्या प्रतीचा साथ चांगला आहे. आणि तुम्ही असंच भरभरून आम्हाला प्रेम द्या, जेणेकरून त्या व्यवसायात आमचं कुठं तर पाय पोचावतं.
काय पोचायचं
आताशी तर सुरुवात आहे आमची, सुरुवात तर चांगली झाली आणि इथून पुढं बी चांगलं हो हीच अपेक्षा आहे आम्हाला.
सुरुवात आहे.
कसं आहे, देऊन घेऊन काय घर कुणाचं चालत नाही मित्रांनो, कष्टानंच कमवावं लागतंय तेव्हा तीच पैसा जय जातो.
कोणाच नाही, कोणाच नाही, कोणा किती किती जरी नाही कष्टानं
कष्टानं कमवलेलंच जय जातं, लाभतं, हरामचं टिकत नाही हो.
जय जात. आणि नको पण आपल्याला हरामचं.
आणि आम्हाला ती नको पण आहे. आमच्या कष्टानं आम्ही शून्यातनं उभा करायला लागलोय.
कसं असतं या, मग आता आपल्याला कोणाची साथ नाही, कोणाची म्हणजे ही नाही बहिणीनं, आपलं म्हणजे परिस्थिती आपली नाजूक आहे.
नाजूक आहे.
तर कसं असतंय, परिस्थिती नाजूक असल्यावर हसणारी जास्त असते ती की बाबा ज्याला बरेच जणांना अनुभव आला असेल बरं का, सांगायचं काय मला तसं म्हणायचं नाही, पण एखादी असते ती की गरीबावर हसते ती लाज वाटती, पण या लक्षात आणत नाही ती की बाबा काय काळे आपण पण गरीब होतो किंवा हाय गेलोय, ही माणूस जाणीव धरत नाही.
होतो त्या काळात ना आपण गेलोय त्याची जाणीव नाही. म्हणूनच मी पहिल्यांदा सांगितले, पैसा ही सर्वस्व नाही. माणसाच्या जीवनात माणुसकी सर्वात श्रेष्ठ गोष्ट आहे.
पैशाला जास्त किंमत देऊ नये माणसानं. माणूस की पैशापेक्षा मोठी आहे बहिणीनं. माझं एखाद्याला मी काय कुणाला जाणून बुजून बोलत नाही, जी कोण श्रीमंत असतील त्यांना मी बोलत नाही, पण मी काय म्हणते, माणूस पैशानं श्रीमंत असू द्या पण मनानं सुद्धा श्रीमंत पाहिजे माणूस. की बाबा एखादा आपल्या घरी आला त्याचा पाहुणचार चांगला झाला पाहिजे, त्याला मनाची माणूस का नाही
आजकाल तेच राहिले नाही हो. आजकाल फक्त माणसाला सगळ्यात श्रेष्ठ आणि हिंमत देणार म्हणलं तर फक्त पैसा.
नसतंय. पैसा सर्वस्व नाही,
पैसा ही माणसाचा घर झालाय, म्हणजे गर्व झाला.
ऐकून घ्या, पैसा ही माणसाचं सर्वस्व नाही. हा, पैशानं गरजा पूर्ण होते ते मी नाही म्हणत नाही. तुम्ही पैशानं सगळ्या वस्तू विकत घेऊ शकताय, काय आणू शकताय, पण जे सुख आहे ते पैशानं तुम्ही विकत घेऊ शकत नाही. एका कुटुंबाचं, एका आईचं, एका बहिणीचं, एका बायकोचं, लेकरांचं ही सुख कुठल्याच पैशात विकत घेता येत नाही. काय येतं विकत घेता सांगा तुम्ही मला. जर एका घरात आपण सगळी सुखानं असेल, ती लय मोठी प्रॉपर्टी आहे, कारण की ती मी अनुभवलंय, त्यातनं मी गेली आहे, मला माहीत आहे का आहे काय नाही. त्यामुळं मी पैशाला किंमत देत नाही बहिणीला. मी हाय त्यात सुखी आहे माझ्या लेकरा बाळात. आणि देवाला एकच हा
अहो एक खायची तर अर्धी खाऊ, पण पूर्ण परिवार लेकरं बाळ आपल्या संघ आहे, ती सुख ह्यातच आहे.
ह्यातच आहे मी.
अहो लाख मोलाची इस्टेट आपली काय आहे
दोन लेकरं,
आणि लाख रुपये लेकरं तुलना कोणाची जास्त होती?
लेकरांची
आयुष्यात येऊन काय कमवायचं आहे?
काहीच नाही.
आलाय रिकामा जाणार आहे रिकामा, पण कमवली इस्टेट लाख मोलाची ही लेकरं आपली, मुलगा असो मुलगी असो, ही जी आपली लाख मोलाची इस्टेट आहे खरी ही इस्टेट आहे.
हा, ती म्हणा बाहेर एखादा कुठे गेलं तर विचारते ती की बाबा तुला प्रॉपर्टी किती आहे, तुला जमीन किती आहे, तुला सर्व्हिस आहे का, तुला गाडी आहे का, तुला बंगला आहे का, कोण विचारत नाही. तुम्हाला लेकरं किती आहे ती विचारते ती पहिल्यांदा बघा.
आणि हेच आपलं गावाकडलं जुनं विचार आहेत.
हा,
आणि जुन्या विचाराला नेहमी अमर आहेत, त्याला मरण कधी नाही.
कधीही बघा, चांगलं काम केल्यावर भलं ती माणूस या जगात नसू द्या, पण त्याचं नाव निघणार.
निघणार की नाव.
आणि वाईट केलेल्या माणसाची जगात जरी गेला तर त्याच्या आयुष्यात कधी कोण तोंडात नाव घेणार नाही. त्यालाच म्हणायचं जुना अनुभव, जुनं विचार, गावाकडलं विचार हे लाख मोलाचं आहेत. काय लोकांना वाईट वाटेल, पण मनापासून तुमची माफी मागतो बरं का दादा हो. जे आमच्या जीवनात घडतंय, आम्हाला जी लोक अशी दागाफटका देते ती ह्या धोरणावर आम्ही तुम्हाला ही व्हिडिओ बनवून सांगतोय, व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय.
आम्हाला कोणाला बोलायचं नाही, कारण की जे आमच्या संग घडलंय.
आणि आमच्या कोणाचं मन दुखलं असलं तर मनापासून माफी मागतो बरं का.
माझं तर लय दुखलंय.
तर तुम्ही मला सॉरी म्हणा पटकन.
<laughs> मी काय म्हणू तुम्हाला सॉरी, जावा तिकडं, मी नसते म्हणत तुम्हाला सॉरी.
तर जाऊ द्या मित्रांनो, हिचा स्वयंपाक चालू आहे. संध्याकाळी जेवणाचा बेत आहे आपला मस्तपैकी चपात्या, हरभऱ्याची भाजी आणि बटाट्याची रबरबीत भाजी.
तर मित्रांनो, माझं गाव तर तुम्हाला सांगितलंय, ज्यांना कोणाला माझं गाव कसं आहे कसं नाही बघायचं.